नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप. शेवडी गावातील जनावरांना चारा व शेतकऱ्यांना पीक कर्ज उपलब्ध करण्यासाठी मान्य जिल्हाधिकारी यांना दिले निवेदन. मोरशेवडी गावातील जनावरांचा चारा उपलब्ध करून देण्यासाठी व शेतकऱ्यांना पीक कर्ज देण्यासाठी बँकांना आदेश करावा म्हणून मान्य जिल्हाधिकारी यांना राष्ट्रीय बहुजन किसान क्रांती संघटना महाराष्ट्र राज्यातर्फे निवेदन देण्यात आले. शासनाने संपूर्ण महाराष्ट्रात चारा छावण्या राबवण्याचा निर्णय घेतला असून अनेक जिल्ह्यात चारा छावण्या सुरू झाल्या आहेत. धुळे वन विभागाकडे लळिंग या ठिकाणी मुबलक चारा उपलब्ध आहे. चारा पेंडी बांधून या ठिकाणी पडलेले आहेत. शासनाने तसा आदेश करावा. तसेच शेतकरी पीक कर्ज योजनापासून अद्यापही काही ठिकाणी शेतकऱ्यांना दिशाभूल करून हेलपट्या माराव्या लागत आहे. सर्व बँकांच्या प्रशासनाने तसे आदेश करावे या मागण्यांसाठी मान्य निवासी जिल्हाधिकारी संजय गायकवाड यांना निवेदन देण्यात आले. यावेळी मोहन शिंदे राष्ट्रीय अध्यक्ष, नानाजी मासुडे जिल्हा अध्यक्ष, पुरुषोत्तम पाटील संपर्क प्रमुख, ॲडव्होकेट अलका मासुडे महिला अध्यक्ष, राजू मराठे, पुरुषोत्तम पाटील, भगवान थोरात आदी सर्वजण निवेदन देताना उपस्थित होते.
चारा छावणी राबवते आहे, परंतु आपल्या धुळे तालुक्यामध्ये एवढं वाटेल तसं ते प्रमाण नाही. त्याचप्रमाणे पीक कर्जाचाही विषय नाही का मागे आम्ही निवेदन दिलं होतं. तर याबाबतही जर कधी शासनाने लक्ष जर घातलं धुळे तालुक्यामध्ये तर बरं होईल. आता मोरशेवडी या गावामध्ये अद्याप चारा नाही जनावरांसाठी. तर एकच आपल्याला विनंती आहे की ते कोणतं ते फॅटर प्लॅनमध्ये भरपूर चारा उपलब्ध आहे. माझं नाव मोहन सीताराम शिंदे, राष्ट्रीय बहुजन किसान क्रांती संघटना राष्ट्रीय अध्यक्ष. आज रोजी शासनाकडे निवेदन देण्यात आले आहे. निवेदनाचा विषय होता की चारा छावणी चालू करण्याबाबत. संपूर्ण महाराष्ट्रभर चारा छावणी राबवण्यात येत आहे, परंतु धुळे तालुक्यातील चारा छावण्या नाही आहे. त्याचप्रमाणे पीक कर्जासाठी सुद्धा आम्ही यापूर्वी निवेदन देण्यात आलं होतं. तर पीक कर्जाच्या बाबतीत त्यांनी व्यवस्थित निर्णय घेतलेला आहे, पण जे जनावर आहे जनावरांसाठी आज रोजी चारा उपलब्ध नाही आहे. संपूर्णकडे दुष्काळ असल्या कारणाने चारा हा तुटत आहे आणि या अनुषंगाने आम्ही शासनाला आज जे निवेदन देण्यात आलं आहे की मोरशेवडी गावातील च्या जवळ असलेल्या लळिंगच्या मध्ये फॉरेस्ट खात्याकडे भरपूरसा चारा उपलब्ध आहे. जर काही तो चारा उपलब्ध करून दिला शेतकऱ्यांच्या जनावरांसाठी तर दुभती जे जनावर आहे त्यांची पूर्ण हाल होणार नाही. त्याचप्रमाणे.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.